श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळा गुरुवार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी ते गुरुवार दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भव्य कीर्तन महोत्सव वर्ष एकतीसावे परमपूज्य स्वामी रामानंद गिरीजी महाराज श्री मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या आधिपत्याखाली आयोजित केला आहे. तरी भाविकांनी अभूतपूर्व कीर्तन सप्ताह सोहळ्याचा लाभ घ्यावा असे समस्त माळी पंचमंडळी राहता, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांनी म्हटले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण श्री संत सावता महाराज मंदिर राहता, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
सुरुवात गुरुवार दिनांक सतरा सात
R Shirdi news Rahata.
सुरुवात गुरुवार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस सकाळी सावता महाराज प्रतिमेचा अभिषेक करून सुर अभिषेक करून होणार आहे आणि त्यासाठी दोन भाविक आमचे अरणला विना घेऊन गेलेले आहे. हरिभक्त परायण सोपान महाराज गाडेकर आणि हरिभक्त परायण जनार्दन शिव शिवराम गाडेकर हे दोन भाविक अरण येथे विना घेऊन गेलेले आहे. त्यांचे आगमन आज संध्याकाळी ठीक चार वाजता इथे सावता महाराज प्रांगणामध्ये होत आहे. तर त्यानंतर या सप्ताहाच्या कालावधीमध्ये सर्व भाविक राहता पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी मी समस्त माळी पंच मंडळीच्या वतीनं विनंती करत आहे.
या पॉम्पलेटसाठी जाहिरात सौजन्य सावता मेडिकल राहता, प्रोपायटर श्री गिरीश गाडेकर. त्याचप्रमाणे वेदांत मेडिकल राहता, proprietor Chetan Gadekar. Ultimate computers Rahata, proprietor Shri Amol Tilekar. त्याचप्रमाणे साई दिगंबरा मोटर्स अस्तगाव, प्रोपायटर श्री शुभम टिळेकर या या भाविकांनी सहकार्य केलेलं आहे. दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी तीन वाजता श्री क्षेत्र अरण येथून आणलेल्या पायी ज्योतीचे स्वागत व संत शिरोमणी श्री सावता महाराज यांच्या प्रतिमेची व ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाची मिरवणूक होईल. गुरुवार दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य स्वामी रामानंद गिरीजी महाराज मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांचे सकाळी दहा ते बारा वाजता काल्याचे कीर्तन होईल. तदनंतर महाप्रसादाने या सप्ताहाची सांगता होईल. यासाठी ज्ञानेश्वरी व्यासपीठ हरिभक्त परायण पंडित महाराज लुटे या यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ती व्यासपीठ चालू आहे. गायनाचार्य हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज चौधरी शिंगवेकर, हरिभक्त परायण संदीप महाराज बागुल साकुरीकर, मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण संतोष महाराज दीक्षित, हरिपाठ नेतृत्व हरिप हरिभक्तपरायण संतोष महाराज दीक्षित, संस्थापक नाद ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था पिंपळस राहता यांचे विद्यार्थी वृंद, काकडा भजन व कीर्तन साथ, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ बन, गणेश भजनी मंडळ राहता, मारुती बाबा भजनी मंडळ, पैजन बाबा भजनी मंडळ, संत सेना भजनी मंडळ राहता, तसेच शनेश्वर भजनी मंडळ राहता व राहता परिसरातील सर्व गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी व समस्त भजनी मंडळ, भाविक मंडळ यांच्या सहकार्याने हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सातशे संजीवन समाधी सोहळा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त समस्त माळी पंचमंडळी राहता यांचे वर्ष एकतीसावे यानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भव्य कीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला असून सलग आठ दिवस कीर्तनकार महाराजांचे भव्य असे कीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कीर्तन सोहळा, हा सप्ताह परमपूज्य स्वामी रामानंद गिरीजी महाराज मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या आधिपत्याखाली चालू असून त्यानिमित्त इथं पंढरीनाथ लुटे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वरी पारायण संपन्न व्यासपीठ चालक पंढरीनाथ लुटे महाराज यांच्या आधिपत्याखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी सुरू असून दररोज सकाळी पहाटे चार ते सहा काकड आरती, त्यानंतर आठ ते दहा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, संध्याकाळी चार ते पाच हरिपाठ आणि त्यानंतर सात ते नऊ कीर्तन आणि कीर्तनानंतर दररोज महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी अनेक भाविकांनी सढळ हाताने देणगी दिलेली असून राहता पंचक्रोशी त्याचप्रमाणे समाज बांधवांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. इथं सकाळचा नाश्ता, दुपारची पंगत, संध्याकाळची पंगत असे सलग आठ दिवस चालणार आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य असा सोहळा संपन्न होत आहे. सर्व भाविकांना आग्रहाची विनंती समस्त माळी पंचमंडळी राहता यांच्या वतीने की सर्वांनी आवर्जून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.